हाय सगळ्यांना. चला हा का मस्त शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? राम रामजी. चला आता स्वयंपाकाची तयारी चालली आहे माझी स्वयंपाकाची. मस्त आहे बघा, इथं वरण केलेलं आहे. हा इथं का पोरांसाठी मस्त मुगाच्या लाल पिवळ्या डाळीचं वरण केलेलं आहे फोडणीचं, आणि आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. हे का चला आता दाखवते तुम्हाला. तर चला आता स्वयंपाक दाखवते तुम्हाला मस्तपैकी आपला चाललाय पोरांसाठी. आता पोरं आल्यात ना, तर आता रोट्या घेते मस्तपैकी. हे बघा बनवून पीठ मळून झालेलं आहे आपलं. आणि तुम्ही सगळे कसे आहेत ते पण सांगा. हा का पोरं हाय कर दे. चाललंय आता स्वयंपाकाची तयारी. आता म्हणते मम्मी काय बनवते मा आई, मला विचारते पोरग नातू, माझा नातू रवीनाचं पोरग आहे. म्हणते काय बनवते आई तू आता? म्हणलं फोडणीचं वरण बनवलंय आणि रोट्या बनवते आता. तर म्हणतोय नाही मला अंड्याची पोळी करून दे. म्हणलं बाळा सोमवार आहे, तर नाही खाणार आहे मी खाणार आहे. मग आता पोरासाठी अंड्याची मस्त ऑमलेट बनवते. हा आणि बाकी वरण तर बनवलेलंच आहे. आता पोरं आहेत ना लहान लहान, आता त्यांना काय कळतं सोमवार मंगळवार. तर चला आता बनवते बघा काय काय बनवते मी. हा चला आता हा का हवा काढलेली आहे कुकरची मी मस्तपैकी, आणि तुम्हाला दाखवते बरं का. अजून मी उघडते जरा एकदा कुकर उघडते. तर चला हे बघा मस्त हवा काढलेली आहे कुकरची, छानपैकी आपलं वरण बनवलेलं आहे मी. हा मुगाच्या आणि मसूरच्या डाळीचं वरण पोरांसाठी खास स्पेशल वरण फोडणीचं. तर चला आता मी रोट्या बनवते बरं का. हा हे बघा लागलेले आहेत रोट्यासुद्धा व्हायला. तर आता दाखवते जसं जसं पुढं येईल तसं तसं आहे ना व्हिडिओ बनवणार आहे मी. आता सुरुवात केलेली आहे रोट्या बनवायला. रवीनाचं दाखवू का इकडं? हे बघा इकडचा तमाशा बघा आमचा. हा का आमचा बघा तमाशा. हाय करते रवीना. ह्या का पिल्लू खेळतंय बघा. ह्या का पिल्लू खेळतंय. ह्या का ह्या का ह्या का अन्वी ओले आई, अन्वीचं खेळणं चाललंय. एक त्या का तिकडं पडलेलं आहे खाटावर, एक जुळीमध्ये दुसऱ्या तिकडच्या. हा असं आहे मग. ह्या का चला आता माझं चाललंय स्वयंपाक. हा करून घेते स्वयंपाक. चला हे बघा मस्तपैकी आता स्वयंपाक चाललेला आहे. स्वयंपाक काय माझा, रवीना, आयांश, आयुष यांचाच आहे. कारण ऋषी रोहन दोघं पण ड्युटीला गेलेले आहेत. त्यांचे चालू आहे आता दिवसपाळी. तर आता दिवसपाळी त्यांचे चालू आहेत. आपलं दिवस स्वयंपाक करते मी रवीनाचं, कारण पोरं आहेत ना तिच्याकडे लहान लहान, लहान पोरगी त्रास देते. तर त्याच्यामुळं मग म्हणलं चला आता मी घेते करून. कामच तसं काय नसतंय, कोणी पण करत असतंय, चालूच असतंय.
लहान लहान मुलं आहेत आणि छान वाटतंय घर असं मस्त भरलंय का नाही बघा. रोट्या पण चालू आहेत आपल्या. रोट्यांकडे पण बघा, नाही तर माणसाला माझ्या बोलण्याकडे काय नाही. बघा स्वयंपाकाचं कोणाकोणाला आवडतात, आवडतात सगळ्यांना. मी रोट्या बनवते ना तर सगळ्यांना आवडतात. मग त्या छान बनवतात ताई तुम्ही, लय फुगत्यात. तर ह्या फुगतच असतात, तुमच्या पण फुगत्याल, कारण आहे ना पिठामध्ये फरक आहे, दुसरं काही नाही. जर आपण आहे ना तुम्ही आता अशा तुम्हाला रोट्या बनवायच्या असतील तर मग तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही गिरणीत दळायला जात असताल ना तर गिरणीत आहे ना त्याला म्हणायचं, गिरणीवाल्या दादाला म्हणायचं की जरा आहे ना मोठं पिसा, मोठं दळण म्हणजे पीठ जरा मोठं ठेवा. जरा पीठ मोठं ठेवलं का नाही मग हे बघा अशा रोट्या फुगत असतात. बघा आपल्या टोपल्याभर रोट्या तयार आहेत. हां हे बघा छानपैकी टोपलंभर आपल्या रोट्या मी केलेल्या आहेत. दिवसभर आपली पोरं कशी पण खातील. वरण तर बघा तुम्ही बघितलेलंच आहे, वरण पण गरमागरम अगदी छानपैकी मस्त झालेलं आहे. हां वरण बघा. आता मी बनवते आयुषसाठी एक अंड्याची पोळी, एक अंड्याचीच पोळी बनवणार आहे. अजून दाखवते तुम्हाला पुढं काय करते मी. चला हे बघा मस्तपैकी आता बनवायचे तर आपल्याला सांडग्याचं मस्त सांडगा कांदा बनवणार आहे थोडासा आपल्यासाठी, म्हणजे पोरांना तर आता बनवलं आहे मी वरण. हो का पोरांसाठी तर वरण झालेलंच आहे. हां आता बनवते मी, रवीना आहे मी आहे, तर आता मस्त सांडगा कांदा बनवणार आहे आमच्या दोघींसाठी छानपैकी. आता मस्त ह्याला भाजून घेते आणि भाजले छानच भाजलं हे. आणि हे हरभरे हे आहे ना सांडगे मला तर काही एवढे जमले नाहीत बरं का बनवायला, पण तरी पण आपलं बनवले होते मी गेल्या वर्षी. गेल्या वर्षी सांडगे बनवले होते. हे सांडगे आहेत ते हे जे मटकीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, ह्या दोन डाळीचे मी बनवले होते सांडगे. म्हणलं जसे होतील तसे होतील. तर चला आता घेतले भाजून आहे. तर चला आता हे बघा मस्त तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आपलं रिफाईंड. आणि हे बघा हे अंड्याची ऑमलेट बनवते मी आयुषला. चला आता हे बघा मस्तपैकी अंड्याचं ऑमलेट तयार झालेलं आहे, दिसतंय का? हां आता ही रोटी आणि हे ऑमलेट हे झालं आयुषचं. तर ले आयुष बैठ जा नीचे. ह्या का बसला खा ले आणि मला सांग बरं का कसं झालंय. रवीना ये रोटी है ना ये उसमें धरती पक्षी पक्षी खात्याल ग.
हाँ खा ले.
ताती
ताती है, ताती है, गरम है. म्हणते गरम है. कैसा है?
तुम्हें खाई तो कौन?
अच्छा खा लेता.
ताती तो बहुत है.
अरे थोड़ी युवा कर दिया, थोड़ा बोला. कैसा है? बढ़िया. ओ हो बढ़िया है. चला चाललंय आता आयुषचं अंड आणि रोटी जेवायचं चाललेलं आहे त्याचं. खाले हा. चला आयुषला तर दिलेलं आहे हो का जेवायला. हां, आणि आता मी बनवते सांडग्याची भाजी. हा चला हे बघा मस्त कांदा, हिरवी मिरची, लसण आपल्याला बनवायचं आहे. काय सांडगा कांदा, सांडगा कांदा. हां, त्यासाठी कांदा, हिरवी मिरची, लसण. चला आता मस्त झालेला आहे कांदा. हा छानपैकी आता टाकते मी टमाटर आणि धनिया. टमाटर धनिया टाकले. आता ह्याच्यातच हळदी, नमक, मिरची. आता आहे ना जरा तिखट कमीच खावं लागेल, कारण आहे ना रवीनाच्या का ती मुलगी आहे ना, तिला दूध पिते ना, त्यामुळे ते तिखट खात नाही जास्त. रवीना अजून लहान आहे ना ती, 2-2.5 महिन्याचे, तर तिला तिखट नाही खायचं रवीनाला, त्यासाठी थोडीशी फिक्की भाजी बनवायची आपल्याला. चला आता हे बघा हळदी, थोडीशी लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं आहे. आता मी हलवून घेते छानपैकी. आपल्याला बनवायचा आहे थोडासा सांडगा कांदा. वरण बनवलं आहे, आयुषसाठी आमलेट बनवलं. आता हे बघा आणि आता काही एवढा टाईम मिळतच नाही मला बरं का, म्हणजे तुमच्या संग गप्पा मारायला हो, फक्त छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ, कारण रवीना आली, पोरं आल्यात, तर त्या गोंधळामध्ये आहे ना नाही जमत, तेवढ्यातून तेवढं मग ते शॉर्ट करून टाकत असते बरं का मी. पण चला गप्पा तुमच्या संग थोड्याशा कमी झाल्यात आता. आणि लाईव्हला यायचं तर टायमिंगच मिळत नाही आहे. ह्या फोनमध्ये पण थोडंसं आहे प्रॉब्लेम काहीतरी, तर होईल कसं का व्हायला. तुमच्या सेवेमध्ये तर आहेच ना, बोलतोय ना आपण कुठं नाही कुठं, शॉर्ट व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये माझे भाऊ बहीण सगळे सगळे आठवण काढत असतात ना माझ्या, त्याच्यामुळं मग येत असते मी सुद्धा. तर चला तुमच्या संग गप्पा मारत मारत मस्त आपलं असं खडा खडा आहे, म्हणजे उभं उभंच ठेवा, जास्त काही करायचं नाही आहे. सांडगा कांदा आपल्याला बनवायचा आहे. तर आता मी घेते टाकून सांडगे. तर हे बघा सांडगे आपले मस्त भाजून घेतलेत मी खरपूस आणि है ना. आणि हे बघा हो, मला जमत नाही बघ, पहिल्यांदा बनवलेत मी सांडगे, हे पहिल्यांदा सांडगे बनवल्यात, तर जमले नाही जमले पण छान टेस्टी छान लागतात.
त्याच्यामुळं आपलं चाललंय. बघू आता ह्या वेळेस पण सांडगे बनवायच्यात. बाजरीच्या खरोड्या तर बनवल्यात, आता ते ह्याचे ना भातवड्या बनवायच्या तांदळाच्या. रवीनाला पण बांधून देईल, रवीना जाईल ना तिच्या सासरी, तर मग पोरांसाठी ती भातवड्या पण घेऊन जाईल तळायला. कारण पोरांसाठी ते इथूनच घेऊन जाते. हरियाणामध्ये कोण बनवत नाही असं उन्हाळ्याचं सामान कोण नाही बनवत, म्हणजे कुरड्या पापड्या कुणाला माहितीच नाही आहे. तर आता रवीना इथूनच घेऊन जाणार आहे. तर चला हे बघा मस्तपैकी आता पाणी टाकते मी. मस्त सांडगा कांदा बनवणार, सुक्का सुक्का वरण ते बनवलेलं आहेच आपलं. छान सांडगा कांदा कमीच तिखट बनवलेला आहे पोरीमुळं, रवीनामुळं आणि तिच्या मुलीमुळं. <laughs> तर कुरड्या पापड्या आपल्या आता म्हणलं रवीना आपण बनवूया म्हणलं कुरड्या पापड्या, तर म्हणली मम्मी पोरगी काय राहत नाही, लय रडतीये, राहून दे. मग आता इडली सांबारचं म्हणलं इडली सांबार खायचं आहे मला. आता म्हणलं इडली सांबार खायचं आहे, तर मग आता ते इडली सांबारसाठी तांदूळ आणलेले आहेत, आता ते टाकणारे भिजायला. हे बघा तांदूळ, हा तर ते इडली सांबार बनवायची आता आम्हाला. जे खाऊ वाटेल तिला ते म्हणते मम्मी हे बनव ते बनव. तर चालूच आहे माझं दिवसभर चालू आहे बघा. तर चला मस्त आपली सांडगा कांदा छानपैकी तयार झालेला आहे. आणि या तुम्ही सुद्धा हे बघा कसा वाटला सांडगा कांदा ते पण सांगा. या जेवायला सगळ्यांनी. हे बघा कशी झाली भाजी, झाली का नाही छान छान बघा. बघा झालेला आहे स्वयंपाक तयार. आणि आता मस्त जेवण करतो आणि जेवण करून अजून पण काम आहेत बाहेर लय, ते काम उरकते मी आता. ये वो खोली है रे ना पे वो दिए मेरा तू है सांडशी पकड नाळी पकड. तर चला हे बघा मस्तपैकी आता गरमच आहे लय, म्हणजे आत्ताच बंदच केलाय, तुमच्या पुढंच बंद केलेला आहे. आणि आता असा जेवायचं मस्तपैकी आता. चला त्या का जेवायला आमचा, त्या का पिल्लू कसं बसले, का कसे बसले जेवायला, हे का झोपेतून उठले बरं का झिंगाटे, हे का कसं बसले. चला रोटी कोण खाऊ का, चला रोटी खा लो, खा लो बाई खा लो.
दरवाजा करी रवीना थोडा आपण. हा चोळ तो का काय म्हणतोय, म्हणतोय मा भात, म्हणतोय भात खायचाय मला. झिंगाट नून न लखा देख देख यो के है, यो के है रे, हे यो रहा यो रहा, अरे ऊपर जहाज है देख. <laughs> चला त्याचा फोटो काढला, आता असाच लावणार आहे बरं का मी थंबनेलला. तर ह्या का मस्त जेवण तयार आहे. आणि या सगळ्यांनी टोपलं भर रोट्या, आ जरा जरा टोपलं भर रोट्या, मस्त आपलं फोडणीचं वरण आणि सांडग्याची भाजी. होय का, सांडग्याची भाजी एकच नंबर झालेली आहे बरं का. आणि रात्री मी केली टमाट्याची चटणी, कांदा टमाट्याची चटणी केली ती. मस्त फोडणीचा भात पण आहे, साधा राईस पण आहे. आणि आता चला वाढते जेवायला पोरांना. तर चला या जेवायला सगळ्यांनी मस्तपैकी. हे बघा रवीनाचं माझं आमचं आता हे रवीनाचं वाढलंय ताट बरं का. आणि रवीनाने तिथं पण घेतलेलं आहे. आता मी हे मीच खाणार आहे आता, कारण हे बघा रवीनाचं पण हे बघा, हे बघा वरण घेतलं रवीनाने, टमाट्याची चटणी घेतलेली आहे, रोट्या पण तिच्या पशीच ठेवलेल्या आहेत बरं का. तर ह्या रोट्या हे डाळ का ठाई आहे, झाकून ठेव. माशा लई आहेत बरं का, ह्या माशांमुळं आहे ना. हां, आणि आमचं आता मस्त जेवण चाललेलं आहे. हे बघा आता आयुष झिंगाट कसं खातंय बघा. खाले हां, खाले रोटी खाया करे तू कैसा खावा है रे ये नको दे हाय. हा
हाँ ना खाई ले।
नको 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 उसके तेव्हा त्याची मम्मी चारायला लागली ना त्याच्यामुळं.
ले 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 ले, यो खाओगा? अच्छा बिना खाओ, यो खा ले तू, मैं खवाऊंगी माँ खाओ ले ले।
झोपेतून उठले, झोपेतून उठले ते.
क्या है,
आओ राग बघा, बघा राग त्याचा, राग बघावा सगळ्यांनी बघा बघा. मामा मामा मावशी,
क्या हो गया, क्या चाहिए?
मामा मावशी सगळे बघायला लागलेले आहेत, बघा त्याचा राग.
हाँ
हा का रवीना बसली, रवीना हाय कर दे.
हेलो।
तर का तिला ती पोरच त्रास द्यायला लागल्यात लय. <laughs> तेव्हा तो तोंड बघा रवीनाचा.
क्या चाहिए ना तो बता दे फिर।
तिची पोरं तेव्हा.
क्या चाहिए? क्या चाहिए फिर तो बता दे।
तर चला आता हे असं आमचं असंच राहणार आहे बघा. आणि सगळ्यांनी या जेवायला मस्तपैकी. हा का सांडगा कांदा बनवलेला आहे. बाय करते, बाय. तर चला, हे बघा असं जेवणाचं आमचं चाललेलं आहे मस्तपैकी. असं हो का वरणामध्ये हे बघा आयांश जेवतोय, त्यासाठी वरणामध्ये असं रोटी चुरायची, मस्त तूप टाकायचं. हे बघा तूप, असं तूप टाकायचं थोडंसं आणि आहे ना वरणामध्ये लहान बाळाचं सांगते बरं का. हे बघा असं तूप टाकलं का नाही लहान बाळाला मस्त फोडणीच्या वरणात आणि तूप टाकायचं ना असं खायला नादी लावायचं, बरोबर खात्यात पोरं. तर तेव्हा तेव्हा त्याला चारते आता मी पहिलं तर, आणि मग मी जेवण करेल. तवर ह्या का माझं जेवण चांगलंच व्हायला लागलं आहे बघा. काय नाही पोरं असले की असा गोंधळ असतोय बरं का, लई गोंधळ पोरांमध्ये एवढा गोंधळ असतोय का नाही. हे बघा ल्या आजा हे बघा असं असं बसायचं त्यांनी. आणि मग आता आता त्याला असं हे बघा तुम्हाला दाखवते. हा. हाँ ले मिर्च ना, यह है रोटी ये. अच्छा वो, अच्छा वो छोड़. हाँ ले. हाँ हे बघा असं चारायचं. हा का खाते आता. हे का, हे का आयांश इकडे बघ, देख. हा, हा, ले रोटी रोटी. नाही लक्ष त्याचं, त्याचं जेवण चाललेलं आहे आता. हा चला आता घ्या ह्याच्यावर काळजी करेन ना त्याला जेवाय वाढते. एकाने तुमच्या समोर जेवलेलं ऑमलेट आणि रोटी तो खाऊन बसलेला आहे. आयुष हाय करते बेटी, हाय. आता रवीनाचं चाललेलं आहे जेवण, आमचं पण चाललंय जेवण. आणि या सगळ्यांनी जेवायला. बाय करते, बाय बाय करते.